नगर. मी सर्वांना मानाचा मुजरा करते आणि आपल्यासमोर विषय मांडते, बालसंस्कार काळाची गरज. तर संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे गुणांचा गुणाकार आणि दोषांचा भागाकार करणे म्हणजे संस्कार होय. गुणांचा गुणाकार याचा अर्थ आपल्या स्वतःमधील गुणांना वाढवणे आणि दोषांचा भागाकार म्हणजे आपल्या स्वतःमधील दोषांना अल्प म्हणजेच कमी करणे. ओल्या काठीला ज्याप्रमाणे वाक दिला तर ती वाकते, त्याचप्रमाणे बालवयात दिले गेलेले संस्कार कायमस्वरूपी अंमलात येतात. आपल्यावर सुद्धा बालवयात चांगले संस्कार केले जातात, ते आपल्या आई वडील, आजी आजोबा, बहीण भाऊ यांच्याकडून. म्हणूनच कुटुंबाला संस्काराचं केंद्रस्थान मानलं जातं. अशा या संस्काराच्या केंद्रात आई वडिलांचं अतूट प्रेम, आजी आजोबांनी पकडलेलं घट्ट बोट आपल्याला आयुष्यभर साथ देत असतं. अहो, सकाळची देवपूजा आणि संध्याकाळची शुभम करोती कल्याणमची प्रार्थना आणि आजी आजोबांकडून मिळालेल्या संस्कारक्षम गोष्टी जणू मनामध्ये अमृताचं मांगल्यच. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एक स्त्री तिच्या सहा वर्षांच्या मुलासोबत रेल्वेने प्रवास करत असते. त्या दरम्यान ते दोघेही पुस्तक वाचत असतात. तेव्हा त्यांच्याकडे सगळे प्रवासी अचंबित होऊन बघत असतात. तेव्हा त्या दरम्यान एक प्रवासी त्या स्त्रीला विचारतो, अहो ताई, हा मुलगा कसं काय तुमचं ऐकतो, हा कसं काय पुस्तक वाचतोय? ते ते त्यावर त्या स्त्रीने स्मितहास्य केले आणि शांतपणे उत्तर दिले, अहो दादा, मुलं आपलं ऐकत नाही हे खरं आहे, परंतु ते आपलं अनुकरण करतात हेही तितकंच सत्य आहे. वाक्य छोटं आहे परंतु अर्थ खूप मोठा आहे. वाक्य छोटं आहे परंतु अर्थ खूप मोठा आहे. ज्याप्रमाणे आई वडील वागतात त्याचप्रमाणे मुलं देखील वागतात. अर्थातच लहान मुले आई वडिलांचं अनुकरण करतात. आज ती आई मोबाईल विचकत असते तर तो मुलगा आज मोबाईल विचकत असता, पण ती आई आज पुस्तक वाचत आहे म्हणूनच आज तो मुलगाही पुस्तक वाचत आहे, म्हणूनच आज तो मुलगाही पुस्तक वाचत आहे. तर हे सगळं कुठेतरी संस्काराचीच कमतरता आहे. म्हणूनच आज बालसंस्कार ही काळाची गरज बनलेली आहे. म्हणूनच आज बालसंस्कार ही काळाची गरज बनलेली आहे. एक काळ होता जेव्हा बालसंस्कार मुलाला जन्मतः दिले जात होते ते आपल्या कुटुंबाकडून. पण आजच्या या कुटुंब पद्धतीत स्वार्थ नावाचा एक किडा घुसला. त्याने या कुटुंब पद्धतीत विभक्ती पद्धत निर्माण केली, विभक्ती पद्धत निर्माण केली. आज आई वडील बाहेर जाऊ लागले आणि मुले घरात एकटेच राहून मोबाईलच्या आहारी जाऊ लागले. त्यांच्यावर वाईट परिणाम होऊ लागला, त्यांच्यावर वाईट परिणाम होऊ लागला.
आज त्यांना काही येत नाही हो, पण त्यांना मोबाईलच्या आहारी जाऊन सगळंच काही यायला लागले, सगळंच काही यायला लागले. त्यांच्यामधील कार्टून काहीही यायला लागले. आज मुलांना संस्कार आज मुलांवर संस्कारांचा फार जास्त प्रभाव पडत नाही हो, पण चित्रपटांचा फार जास्त प्रभाव पडतो. चित्रपटांचा फार जास्त प्रभाव पडतो. आज मुलांना प्रार्थना येत नाही, पण चित्रपटांमधील गाणी येतात. आज मुलांना प्रार्थना येत नाही, परंतु चित्रपटांमधील गाणी येतात. आज आई वडिलांचा सांभाळ करणाऱ्यांची संख्या न करणाऱ्यांची संख्या जरा जास्तच आहे, कारण ते कौटुंबिक संस्काराची पायरी ओलांडून सामाजिक संस्कारात गेले आहेत. त्यांना आई वडिलांच्या प्रेमापेक्षा मित्रांच्या पार्ट्या जास्तच इम्पॉर्टंट वाटतात, महत्त्वाच्या वाटतात ना. आजच्या या नवीन पिढीत काहीतरी नवीनच, वडिलांना पप्पा म्हणायचं आणि आईला मम्मी म्हणायचं, ही आपली संस्कृती नव्हे. आपली संस्कृती फक्त इतकीच, अहो बाबा आणि आई इथपर्यंतच आहे. तर हे सगळं कुठेतरी संस्काराच्या कमतरतेमुळेच भासत आहे ना. तर हे सगळं कुठेतरी संस्काराच्या कमतरतेमुळेच भासत आहे. जर आज आजी आजोबा आपल्याजवळ असते तर त्यांनी आपल्यांना योग्य ते संस्कार देऊन बालवयातच चांगले घडवले असते हो. पण आजचे आजी आजोबा कुठे आहेत हो आपल्याजवळ? ते तर वृद्ध आश्रमात आहे, ते तर वृद्ध आश्रमात आहेत. आज आज संस्कार ही काळाची गरज बनलेली आहे. एक काळ होता जेव्हा राजमाता जिजामाता यांनी शिवाजी महाराजांवर योग्य ते बालवयातच योग्य ते संस्कार केले. म्हणूनच शिवाजी महाराजांनी बालवयातच स्वर हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. जर जिजामाता यांनी शिवाजी महाराजांवर छान संस्कार केले नसते, त्यांना शौर्याचे शौर्याचे धडे दिले नसते, तर आज ते शक्य नसते. आपण शिवाजी महाराजांचा आदर्श नक्कीच घेतला पाहिजे. आपण त्यांना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं अनुकरण नक्कीच केलं पाहिजे, पण ते चांगल्या गोष्टींसाठी. नाहीतर आज आपण त्यांच्या राहणीमानावरून दाढी वाढवतो, गंध लावतो आणि म्हणतो माझं राज. अरे तुम्हाला खरंच म्हणायचं असेल ना माझं राज, तर त्यांच्यामधील संस्कारांना आत्मसात करायला पाहिजे आणि मग नंतर म्हणा माझं राज. मी तुम्हाला आजच्या प्रसंगी एवढीच विनंती करते की आपण आपल्या मुलांवर बालवयातच योग्य ते संस्कार करा आणि त्यांना प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक घरी छत्रपती शिवाजी महाराज तयार होतील. धन्यवाद.